समजा ग्लायफोसेट जर जमिनीमध्ये शिडकाव केला तर तुमच्या जमिनीत एवढंसं गवत उगवणार नाही. तर मला योगायोगाने नऊ वर्ष झालेले असताना मी सांगितलं, सर म्हटलं मी तर वर्षाला तीन पिकं घेतोय, सत्तावीस वेळा ग्लायफोसेट तर वापरलं आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त तणनाशक वेगळे जेवढ निवडणूक असेल पोस्ट ते सगळं वापरलं आहे. म्हणजे सत्तावीस वेळा मी ग्लायफोसेट वापरून मग मला तणनाशक आणि जमीन खराब होते हा जर तुमचा संकल्प आहे, पण मी गेले सहा वर्षामध्ये रासायनिक खत मला वापरावं लागलं नाही, याचा अर्थ माझी जमीन सुपीक झाली.
तणनाशकानं
हा, आणि माझी पिकं बिना खतावर पिकायला लागली, याचा अर्थ काय सर होतोय? तर हे त्यांना उत्तर नाही देता आले जे ग्लायफोसेटच्या ह्याच्यामध्ये असताना, कारण जे सांगितलं जातं ते वेगळं आणि आपण प्रत्यक्ष कृती करतो ना त्याचा रिझल्ट वेगळा. आणि शेतकऱ्यांना हे जेव्हा आपल्याला कळतं ना मग तेव्हा कळतं की एशीमध्ये बसणारे लोक आपल्याला किती मागे ढकलतात. तर हा अभ्यास आपण शेतकरी या लेवलला, कारण मी एक छोटा शेतकरी आहे, एक एकरचा शेतकरी, एका एकरवर पूर्ण कुटुंब भागवायचं आणि माझी जमीन मला खराब करून घेण्याची इच्छा बिलकुल नाही, कारण मला दुसरा हेच नाही, मार्गच नाही. पण आज माझ्या जमिनीमध्ये थोडक्यात झाले तर सव्वीस प्रकारची पिकं घेतोय मी, जी नाही येणारी पिकं घ्यायला लागलो. आमचा भाग आहे फक्त भात, ओनली वन भात आणि एक काव पावटा राहतो वाल, त्याच्या व्यतिरिक्त दोन पिकाव्यतिरिक्त पीक आमच्याकडे येणं अशक्य आहे.
कोणते कोणते आता कोणते घेता तुम्ही?
आता त्याच्यामध्ये कडधान्य, पालेभाज्या, म्हणजे बघा कडधान्यामध्ये मूग, मटकी, तूर, वाटाणा, उडीद, हुलगा, कुळीद म्हणजे ते सगळे आले. पालेभाजीमध्ये पालक, मेथी, शेपू, कोथिंबीर हे आलं. वांगी, टॅमॅटो, वेलवर्गीय, अधिक वेगवेगळ्या सोर्स म्हणजे जे सोयाबीन पिकत नाही, हां भाजीपाला टोटल आले, सोयाबीन पिकत नाही ते घेण्याचा प्रयत्न केला.
हां, भाजीपाला जे आलं का मग सोयाबीनचं?
प्रत्येक पीक हो टोटली पिकलं, म्हणजे त्या जमिनीमध्ये जे टेम्परेचर पाहिजे ना त्या पिकाला ऑलरेडी तयार होत असतं.
हां,
आणि ते कसं होतं आहे त्या जमिनीमध्ये जो आपण एशी बघा, एशी असते त्याला एक हवा सोड, तसं जमिनीमध्ये जेव्हा पोकळ्याने सेंद्रिय पदार्थ असतो, जी हवा असते ना ती जर तुम्ही भर दुपारी गेला आणि जमिनीवर हात ठेवला ना एस आर टीच्या, तर तुम्हाला त्याच्यातून थंड असा गारवा येतो. असं ते एशीसारखं त्या पिकाला परफेक्ट होतं आहे.
बरं मग आता हे आपण म्हणतो, आता समजा माल पकडलेला आहे, झाड आहे समजा मोसंबीचे. आता बरेचसे जणांचं म्हणणं आहे की बाबा तुम्ही तणनाशक म्हणजे ग्लायसोसिल मारलं तुम्ही समजा राऊंड अप, तर त्याचे फुलगळ होते. तुमचं म्हणणं होत नाही ते.
बघा तो भाग
नाही नाही नाही, एक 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 ह्याचं उत्तर, ह्याच्यावर मोठी चर्चा आता ऑलरेडी झाली.
आता झाली, ऑलरेडी झाली.
हां
कोण होतं बरं?
मीच केलं.
हा हा, यांनी हे मोसंबीचे स्वतः शेतकरी आहेत आणि यांना काय पट यांना काय समग उमगलंय त्यांच्याकडून आपण ऐकू. तुमच्या प्रश्नाचं उत्तर एकदा ह्यांच्याकडून नाही, यांना किती काय उमगलंय किंवा काय शंका मनात अजून असतील तर.
हे तुम्ही जो प्रश्न विचारला ना, समजा फुलगळ होती, माझा पण तोच प्रश्न होता.
हां,
पण यांचा विषय असा आहे की जर समजा बाकीचे जे शेत आहे, समजा आपण जे खुरपून काढतो किंवा हे तणनाशक मारीत नाही, त्या ठिकाणी फळाची संख्या थोडी कमी असते आणि हे मारल्यामुळं था- झाड थोडं आपल्याला माहीत थोडं ताणावर येतं. ताणावर आल्यामुळं काय होतं, वाजूपेक्षा जास्त फळं लागते, त्याच्यामुळं बी ते थोडी गळ होऊ शकते.
फळ लागतं.
असा एक अंदाज आहे. आता मी तर त्या विषयावर म्हणजे बरेच बगीचे पाहिले, पण मला सुद्धा थोडं पण आज थोडं कन्फ्युज कमी झालो समजा.
नाही, फळ तर गळ होणार ना तुम्हाला. आज समजा मला आहे, मला जेवढी भूक मी तेवढंच घेणार ना.
हा
ते फळगळ होणं एक साहजिक, पण काहीच म्हणणं कसं आहे की बाबा जो बार आहे
याच्यामध्ये ना माझं आता माझ्याकडे बेचाळीस महिन्याचाच बाग आहे मोसंबीचा.
म्हणणं,
बेचाळीस महिन्यामध्ये आपण आतापर्यंत सतरा टन माल विकला आणि आता मिरगचा एवढा माल आहे की माझ्या झाडाला आधार द्यावा लागला.
हम्म.
म्हणजे मी पंचवीस तीस हजाराचे बांबू विकत आणलेत आणि माझे बेडवर झाड आहे.
हम्म.
मी म्हणजे आता पण लावणीपासून एकदाही खुरपलं नाही त्याला, पूर्ण तणनाशकच वापरतो कंटिन्यू.
मग त्यांना
हा म्हणजे कंटिन्यू आता फक्त एकच नाही, आलटून पालटून वापरायचं.
तणनाशक एकच. प्रश्न
तुम्ही ग्लायफोसेट वापरा, त्याच्यानंतर स्वीप पॉवर म्हणून एक आलेलं आहे ते वापरा. तुमच्या शेतात जर काँक्रीट जास्त असेल तर तुम्ही साधं ते आपलं नाही नाही नाही,
सी पॉवर
गव्हामध्ये मारत नाही का आपण ते साधं मेट्रिक, हा नाही नाही टाटा मेट्रिक सारखं ते साधं
हा, हा, हा. गोल्ड, गोल्ड.
अल्मिक्स,
एक साधं आहे अल्ग्रिप म्हणून एक हा, ते ऐंशी रुपयामध्येच मिळतं.
अल्मिक्स.
म्हणजे तुमचं तण कुठलं आहे त्याला कसं कंट्रोल करायचं त्या पद्धतीने वापरा.
हराळीला कोणतं तण करता तुम्ही?
हराळीला ग्लायफोसेट.
ते किती एम एल?
एक एक
त्याचं त्याचं जे प्रमाण आहे ना पंच्याहत्तर ते शंभर एम एलच टाकायचं. तुम्ही आती वापरू नका.
हराळीला
हा, पण सुरुवातीच्या स्टेजमध्ये वापरा. तुम्ही हराळ खूप वाढली
मी सगळ्यांना याच्याविषयी एक बोलतोय, तणनाशकाविषयी.
जरा लक्ष द्या.
हे बघा, कोणत्याही पिकाला कोण हा, कोणत्याही पिकाला कोणत्या वेळेस तणनाशक वापर करायचा आहे हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. ते स्टेजला कोणते आहे आणि मारायचं आहे आणि आपल्या शेतामध्ये गवत कोणतं आहे. अगर तुम्ही ते फूल वगैरे जेव्हा फळधारणा असेल त्यावेळेस जर आपण वापरत असेल ना, त्याचा काही अंश वाऱ्याने हवेने उडत असेल तर तो एक परिणाम, किंवा काही फळं नसताना तण किती आहे आणि त्यावेळेस आपण घेण्याची काळजी, या सगळ्या. आणि जितकं तुम्ही त्या पिकाला म्हणजे या जसं दादा बोलले, आपण जेव्हा वाफ्यावर एखादी लागवड करतोय आणि त्या वाफ्यावर जेव्हा आपण तणनाशकाचं जे खत असतं, जे गवत, ते म्हणजे आपलं खत असतं, त्याला जर योग्य वेळी योग्य टायमाला मारलं, जसे वर्ष वाढतील ना तेव्हा तुमच्या शेतामध्ये जो अन्नसाठा तयार होईल ना तेव्हा तुमची फल फळगळ आहे ना ती पण ऑफ ऑफ कमी होत जाईल. आता तेवढं अन्न नाही त्यामुळे त्याला अति लागतात आणि काही गळतात, हा एक भाग होतोय, कारण तेवढा अन्नसाठा महत्त्वाचा एक आहे. पण जसे वर्ष जातील आणि तुम्हाला मारण्याची वेळ जर साधली गेली तुमच्या पिकानुसार तर तो सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. आणि हे जर तुम्ही मागे पुढे कधीतरी केलं तर तो त्याचा इफेक्ट परिणाम होऊ शकतोय. आणि मारण्याच्या क्रिया म्हणजे बऱ्याच आहेत, जसं हवेमध्ये मारू नये, त्याला मारताना आपलं उडू नये, ह्या बऱ्याच क्रिया आहेत ज्या आपल्याला पाय, कारण तणनाशक आता ग्लायफोसेट सगळ्या पिकाला हानिकारकच आहे, पण त्याचा योग्य आणि तणासाठीच वापर केला तर ते औषध पण
सर सर तुम्हाला जे बोललो ना, तर योग्य मार्गदर्शनाची गरज आहे.
योग्य मार्गदर्शन.
दोन वर्षापूर्वी काय आलं, मी पेंडेमिथाईल कॉटन पीक लावायच्या अगोदर वापरले गेलं. आता त्याची शिफारस होती चाळीस एम एल ची, माणसं कोणती साठ एम एल वापरले गेलं, पण त्याचा इफेक्ट असा झाला की मी पाच वेळेस सरकीचं बियाणं लागलो सर, उगून आलं की ते कोंब आलं की जळायचे,
तरी
नाही, नाही, ग्लायफोसेटमुळे
उगून आलं कोंब आलं की जळायचे.
नाही, नाही, पॅन्डेमिक पॅन्डेमिक ते अंश राहतात ना
हा, हा. बरोबर, पेंडामिथिल होणार, बरोबर.
हा, मी काय- मी काय बोललो, अनुभव आले ना, तर ते कुठंतरी मत व्यक्त करायला
पेंडामिथिल जास्त काळ टिकतं का?
नाही, त्याचं काही-
पाहिजे.
बरोबर.
प्रमाण कमी जास्त झालं की त्याची effect
बर- बरोबर बरोबर बरोबर.
Perfect. हाच मुद्दा महत्वाचा आहे आणि तो आपल्याला सगळ्याला समजून घ्यायचा आहे.
ते तर परिणाम होणारच ना.
बरोबर.
कामच बी उगून द्यायचं नाही.
तर बरं का मंडळी, आता लक्ष द्या, आपण एक सगळेजण जशी नवीन मोटरसायकल घेऊन चालवायला शिकलो तशाच स्थितीमध्ये आता आहोत.
बरोबर.
ह्या सगळे ही जी तुमच्या भागातली पिकं आहेत ज्याच्याविषयी आम्हाला फारसं म्हणजे फारसं म्हणजे काहीच माहिती नाही.
बरोबर.
एवढं असं कापसाचं पीक नाही, मोसंबीच्या शे- आम्ही बहुधा पहिल्यांदा पहिल्यांदाच आम्ही तुमच्या इथे आहोत. तर आता हे सगळं जे आहे ना, ही कार्यप्रणाली, प्रोटोकॉल म्हणजे मगाशी मी म्हणालो की तुम्हाला एक प्रोटोकॉल, त्याला कार्यप्रणाली किंवा ह्यांनी सांगितलेला काय शब्द, शिष्टाचार, कार्यप्रणाली हा जास्त सोपा समजणारा स- शब्द मला वाटतो.
शिष्टाचार,
तर एक दोन तीन चार पाच दहा ही कार्यप्रणाली पहिले निर्माण व्हायला पाहिजे आणि त्याच्यासाठी विठ्ठलरावांनी केलेलं जे काम आहे हे एक नंबरचं काम आहे की त्यांनी तुम्हाला सगळ्यांना एकत्र आणलं आहे. त्याच्यावर तुम्ही सगळेजण, मी पाहतोय की तुम्ही तुमचे तुमचे अनुभव लिहिताय, पण आता ह्या सगळ्या अनुभवांचं एकत्रीकरण करून त्याची एक प्रॉपर कार्यप्रणाली आपल्याला करावी लागेल. तर याच्यासाठी कोणीतरी मला, मी इथे एक ओळख करायची मगासपासून राहून गेलं कारण इतकं उत्स्फूर्त सगळं वातावरण आहे. इथे प्रोफेसर डॉक्टर भलगे आलेले आहेत, ते वाल्मिक संस्थेचे प्रमुख म्हणजे प्रोफेसर होते. आज तुमच्या औरंगाबादमध्ये जे हायटेक इंजिनिअरिंग कॉलेज आहे त्याचे ते प्रोफेसर आहेत, पण ते आमच्या आपल्या ह्या प्रवाहाशी शेतकऱ्या त्यांची शेती नाही काय आहे कुठेतरी थोडीशी शेती, पण आपल्या ह्या प्रवाहामध्ये गेली पहिल्यापासून म्हणजे मी म्हणेन सात आठ दहा वर्षापासून हे गुंफलेले आहेत. तर हे तुमच्या औरंगाबादचे आहेत. प्रोफेसर, मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की तुम्ही सुद्धा ह्या ग्रुपवर ॲक्टिव्ह व्हा, म्हणजे ॲक्टिव्ह नुसतं बघा आणि त्यातनं आलेले चांगले मुद्दे एकत्र करून एक कार्यप्रणाली आपण सगळे मिळून त्या ते करत असताना आम्हाला पण तुम्ही घ्या, कारण त्याच्यामधला शास्त्रीय दृष्टिकोन हा त्याच्यामध्ये यावा लागेल. ह्यांचा किती वर्षाचा अनुभव?
माझ्या जवळपास चार वर्षाचा अनुभव.
चार वर्ष म्हणजे विठ्ठलरावांच्यापेक्षा एक वर्ष जास्तच आणि त्यांची क्षेत्र जास्त आहे मला वाटतं.
माझ्याकडे थोडं पस्तीस एकर आहे, पण आता सध्या आपण दहा एकर केलेलं आहे.
हा, म्हणजे किती? दहा एकरवर तुम्ही S R T already स्वीकारलेला आहे.
हा.
तुम्हीच तुम्हाला एकमेकाला सगळे मदत करू शकणार आहात. तर ही कार्यप्रणाली मदत निर्माण करण्यामध्ये तुम्ही दोघं तिघं जण, विठ्ठलराव तुम्ही हे सगळेजण ह्यातले जे कोणी आहेत खूप हिरिरीने भाग घेणारे, जे पोस्ट टाकणारे, ह्यांना आयडेंटिफाय करा. आणि हे हे कुठे गेले, हां, यांचं म्हणणं अगदी बरोबर आहे. याचं तंतोतंत व्यवस्थित ती निर्माण झाली की त्याला फॉलो करणारी अशी एक एक टीम तयार झाली पाहिजे.
बरोबर.
आणि ही टीम ह्याच्यामध्ये हे पण असायला पाहिजेत. तर अशा प्रकारे हे आपण सगळेजण फार झपाट्याने ह्यात पुढे जाऊ शकू आणि सगळ्यांना त्याचा फायदा होईल, आपल्या भूमातेला त्याचा फायदा होईल.